पुरात चढून गेला, उतरत्या पुरात उतरून आला. असन मया गुरुचा चेला त ये मया घरा. एक नमन कवडा पार्वती.
पार्वती.
बापाचं लग्न पुत्र करी, वाजत गाजत गेली हो डिंगावरी. दिली तेथे माती त्याने बोलावले हो गणपती. उजव्या बाजूला पार्वती, डाव्या बाजूला हो सरस्वती. असन मया वराचा गळा, एक नमन कवडा पार हरवला हर हर महादेव.
या देवरे माझ्या संभा नाही घरी गा, संभा नाही घरी, संभा गिरजाच्या माये. हर हर महादेव.
आणि जेवढ्या छान पद्धतीने त्यांना सजवून आणतात. पाऊस येऊन गेला. पॅकेट पाठव.
पाणी याला पकड.
ॲप्रिशिएट करा. प्रत्येकांना विनंती आहे. आणि कोणाला जर तर उद्या मी तुमच्या घरी आणून देईन असं मी म्हणू शकत नाही, कारण की प्रोत्साहन पारितोषिक आणि नाही मिळालं असेल आणि जे पण कोणी व्हिडिओ काढत असतील, मी अगोदरच सांगतो, तर कोणीही वाईट वाटून घेऊ नये. तान्हा पोळ्याचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि